साजूक तूप घरी तयार करायचे म्हटले तर फार किचकट काम वाटते, होय ना? कारण तूप तयार करताना बराच वेळ लागतो, तसेच हात चिकट होतात, भांड्यांचा जास्त पसारा होतो. परंतु आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळेमध्ये भांड्यांचा जास्त पसारा न करता, अजिबात हात चिकट न करता अगदी पंधरा दिवस साठवलेल्या साईपासून अर्धा किलो घरच्या घरी साजूक रवाळ सुगंधित दाणेदार असे साजूक तूप बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स आहेत शेअर केलेली आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम सुगंधित रवाळ साजूक तूप बनवण्यासाठी इथे मी एकूण पंधरा दिवस साठवलेली दुधावरील साय घेतली आहे. ही साय साठवण्यापूर्वी या भांड्याला मी विरजण लावून घेतले होते. विरजण लावण्यासाठी इथे मी पाव वाटी आंबट दह्याचा वापर केलेला आहे. दररोज अर्धा लिटर दूध याप्रमाणे ही साय जी आहे ना ती मी पंधरा दिवस साठवून घेतलेली आहे. साय या भांड्यामध्ये ॲड केल्यानंतर साय जी आहे ना ते मी चांगली फेटून घेत होते व त्यानंतर हे भांडे जे आहे ना ते अर्धा ते पाऊण तास मी बाहेर ठेवून द्यायचे व त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. असे केल्यामुळे काय होते, जेव्हा आपण यापासून लोणी तयार करून घेतो यानंतर ताक जे तयार होते ना ते अजिबात कडू तयार होत नाही. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर आता आपण लोणी तयार करून घेऊयात या साईपासून. त्यासाठी इथे मी मिक्सरचे सर्वात मोठे जार घेतले आहे. या जारमध्ये ॲड करत आहे आपण जी साय घेतली आहे ना त्यामधील अर्धी साय. अर्धी साय इथे मी मिक्सरच्या जारमध्ये ॲड केली आहे व उरलेली अर्धी साय इथे मी बाजूला ठेवून दिली आहे. आता यामध्ये ॲड करत आहे दीड तांब्या पाणी. पाणी ॲड केल्यानंतर आता मिक्सरच्या फुल स्पीडवरती हे जे मिश्रण आहे ना साईचे ते मी दोन ते तीन मिनिट फिरवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता अगदी दोन ते तीन मिनिट मिक्सरच्या फुल स्पीडवरती फिरवल्यानंतर आपला लोण्याचा मस्त असा पांढरा शुभ्र गोळा इथे तयार झाला आहे. अगदी ताक बाजूला व लोणी बाजूला झाले आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये मस्त अशी आपली पांढरी शुभ्र लोणी इथे तयार झाले आहे. तर आता हे तयार झालेले लोणी जे आहे ना ते मी एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेणार आहे. तर इथे एक महत्त्वाची टीप आहे, ज्या भांड्यामध्ये तुम्हाला हे लोणी कडवायचे आहे म्हणजेच तूप तयार करायचे आहे ना त्याच भांड्यामध्ये हे लोणी काढून घ्यायचे. यामुळे भांड्यांचा अजिबात जास्त पसारा होत नाही. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर पाहू शकता अगदी मस्त अशी ताकापासून हे लोणी जे आहे ना ते सेपरेट झाले आहे. तर आता हे लोणी मी कढईमध्ये काढून घेतले आहे. लोणी कढईमध्ये काढून घेतले आहे. तर आता इथे पाहू शकता अशा प्रकारे मी एका चमच्याचा वापर केला आहे. तुम्ही अशा प्रकारे चमच्याचा किंवा झाऱ्याचा वापर करू शकता, जेणेकरून लोणी जे आहे ना ते ताकामधून अलगदरित्या आपल्याला बाजूला काढून घेता येते व ताक जे आहे ना ते या झाऱ्यामधून निथळले जाते. लोणी काढून घेतल्यानंतर आता हे ताक जे आहे ना शिल्लक राहिलेले यामध्येच आता उरलेली साय जी आहे ना ती मी ॲड करून घेत आहे लोणी काढण्यासाठी.
साय ॲड करून घेतली आहे या ताकामध्ये. यामध्ये आता मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. सेम त्याच पद्धतीने मिक्सरच्या फुल स्पीडवरती दोन ते तीन मिनिट मी इथे फिरवून अशा प्रकारे लोणी तयार करून घेतली आहे. तर पाहू शकता मस्त असे इथे आपले लोणी तयार झाले आहे. तर इथे आपली जास्त प्रमाणात जी साय होती ना त्याच्यापेक्षा जास्त असे आपले लोणी तयार झालेले आहे. तर आता हे तयार झालेले लोणीही मी त्याच कढईमध्ये काढून घेतले आहे. मस्त असे एकदम कमीत कमी वेळेमध्ये आपले जास्तीत जास्त लोणी इथे काढून तयार झाले आहे. अजिबात हात चिकट झालेले नाही आहेत. तर इथे पाहू शकता आपले लोणी जे आहे ना ते पूर्णपणे काढून मी घेतले आहे. एकदम पांढरे शुभ्र छान असे हे लोणी दिसत आहे. तर चमच्याने आता हे लोणी जे आहे ना ते व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घेत आहे. तर लोणी आपली इथे पूर्णपणे काढून तयार आहे. तर लोणी काढल्यानंतर आता हे ताक जे आहे ना ते इथे शिल्लक राहिले आहे. तर हे ताक जे आहे ना ते मी असेच मिक्सरच्या पॉटमध्ये ठेवून देणार आहे. हे ताक तुम्ही पिण्यासाठी वापरू शकता किंवा कढी बनवू शकता. तर हे ताक मी असेच पॉटमध्ये ठेवून देणार आहे जेणेकरून भांड्यांचा जास्त पसारा होणार नाही. तर ताक आता इथे मी बाजूला ठेवून दिले आहे. तर आता आपण हे लोणी जे काढून घेतले आहे ना ते हे मी दोन वेळा पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहे, कारण साय जी आहे ना ती आपण पंधरा दिवस साठवून ठेवली होती. लोणी धुण्यासाठी इथे मी यामध्ये ॲड केले आहे पाणी. तर आता या पाण्यामध्ये चमच्याने अशा प्रकारे मी मिक्स करून हे लोणी जे आहे ना ते धुवून घेत आहे. तर चमच्याने अशा प्रकारे मिक्स करत हे लोणी धुवून घेतल्यामुळे इथे अजिबात हात जे आहेत ना ते चिकट होत नाहीत. तर पाहू शकता एकदम पाणी जे आहे ना ते सेपरेट झाले आहे. मस्त असा आपला लोण्याचा गोळा जो आहे ना तो तयार झाला आहे. तर सर्व लोण्याचा गोळा जो आहे ना तो इथे मी अशा प्रकारे बाजूला काढून घेतला आहे. तर पाहू शकता पाणी एकदम सेपरेट बाजूला झाले आहे. तर आता हे पाणी जे आहे ना ते मी बाजूला काढून घेणार आहे. तर एकदम कमीत कमी वेळेमध्ये आपले मस्त असे इथे लोणी तयार झालेले आहे. तर आता इथे पाणी जे आहे ना ते मी बाजूला काढून घेतले आहे. त्याच पद्धतीने इथे मी दुसऱ्या वेळेस ही लोणी धुवून घेतलेली आहे. तर लोणी इथे आपले आता तूप कडवण्यासाठी तयार आहे. तर लोणी कडवून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅस चालू करून लोणी काढून घेतलेली जी कढई आहे ना ती गॅसवरती ठेवली आहे तूप बनवण्यासाठी. गॅसची फ्लेम इथे मी फुल ठेवली आहे. तर आता इथे मी तूप कडवून घेत आहे. पाहू शकता हळूहळू हे लोणी जे आहे ना ते मेल्ट होत आहे, म्हणजेच वितळत आहे. हलकेसे लोणी वितळू लागले की चमच्याने अशा प्रकारे हे लोणी जे आहे ना ते सतत मिक्स करत राहायचे आहे, जेणेकरून हे छान असे एकसारखे मेल्ट होईल. तर इथे पाहू शकता लोणी मेल्ट झाल्यानंतर एकदम पातळ असे हे तयार झाले आहे व यावरती फेस जमा झाला आहे.
तर आता या लोणीला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता लोण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता हे जसजसे लोणी जे आहे ना ते शिजत जाईल ना तसतसे ना हे जे बॅटर आहे ना ते एकदम घट्ट तयार होत जाते व यापासून तूप तयार होण्यास सुरुवात होते. तर इथे पाहू शकता एकूण पाच ते सहा मिनटं झाली आहेत. तर हे लोण्याचे बॅटर जे आहे ना ते एकदम घट्टसर असे तयार झाले आहे व इथे तूप बनण्याच्या प्रोसेसला सुरुवात झाली आहे. तर इथे पाहू शकता मस्त असे आपले साजूक तूप जे आहे ना ते बनत आहे. हे साजूक तूप बनताना ना घरभर याचा मस्त असा सुगंध दरवळत आहे. तर पाहू शकता साजूक तुपाला कलर किती छान आला आहे, एकदम मस्त असा याचा कलर दिसत आहे. तर फ्रेंड्स हे तूप जे कडवत असतो ना आपण त्यावेळेस आहे ना कढईमध्ये कडवून घ्यायचे, जेणेकरून ना हे उतू जात नाही. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त असे आपले साजूक तूप जे आहे ना ते तयार झालेले आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम जी आहे ना ती बंद केली आहे, कारण गॅसची फ्लेम बंद केली तरी हे तूप गरम असल्यामुळे याची कुकिंग प्रोसेस आहे ना म्हणजे शिजण्याची प्रोसेस जी आहे ना ती चालूच असते. तर या स्टेजला तुम्ही यामध्ये नागवेलीचे पान म्हणजेच खाण्याचे जे आपले पान असते ना ते ॲड करू शकता. यामुळे तूप जे आहे ना ते सुगंधित तयार होते, परंतु प्रत्येकाकडेच ते पान घरी असते असे नाही. त्यामुळे आता इथे एक तुम्हाला महत्त्वाची टीप सांगणार आहे, ती म्हणजे गॅस बंद करून घेतल्यानंतर यामध्ये पाव चमचा मीठ ॲड करायचे. यामुळे काय होते, बेरी जी आहे ना ती अगदी तळाशी चिकटून बसते व न गाळताही तूप आपल्याला स्टोअर करता येते. तसेच तूप जे आहे ना ते पान न वापरताही मस्त असे सुगंधित तयार होते. तर तूप तयार आहे. आता हे थंड करून घेऊयात. तर पाहू शकता मस्त असे तूप जे आहे ना ते आपले थंड झालेले आहे. बेरी जी आहे ना ती एकदम तळाशी चिकटली गेली आहे. तर आता हे तूप जे आहे ना इथे गाळण्याची आवश्यकता नाही, परंतु तरीही मी गाळून घेत आहे. तूप जे आहे ना ते तुम्हाला ज्या भांड्यामध्ये साठवायचे आहे ना ते भांडे छान असे धुवून कोरडे करून घ्यायचे. तर पाहू शकता मस्त असे आपले पंधरा दिवसाच्या साईपासून अर्धा किलो साजूक रवाळ दाणेदार असे सुगंधित तूप तयार झाले आहे. अजिबात भांड्यांचा जास्त पसारा झाला नाही किंवा अजिबात हात चिकट झालेले नाहीत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने व कमीत कमी वेळेमध्ये हे तूप तयार करून घेतले आहे. तर पाहू शकता किती छान असा तुपाला कलर आला आहे. तुपाला कलर जितका सुंदर आला आहे ना तितकाच याचा सुगंध घरभर छान असा दरवळत आहे. तर फ्रेंड्स तुम्ही याच पद्धतीने घरी नक्की तूप ट्राय करा व कशा प्रकारे तुमचे तूप तयार झाले होते हे मला कमेंटद्वारे अनुभवातून जरूर कळवा. ही पद्धत जी आहे ना ती एकदम साधी सोपी आहे, अजिबात भांड्यांचा पसारा होत नाही, हात चिकट होत नाहीत. हे तूप जे आहे ना ते तुम्ही तुम्हाला हवे तितके दिवस स्टोअर करून ठेवू शकता. असे म्हणतात तूप जितके जुने असेल ना तितकेच ते औषधी असते. फ्रेंड्स कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.